कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
विठुरायाच्या नामघोषात आळंदी ते पंढरपूर अनेक दिंड्या पंढरपूरमध्ये आषाढी एकादशी निमित्त दाखल. तसेच मेहकर तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून विठ्ठलवाडी या गावाची ओळख आहे. प्राचीन काळापासून विठ्ठलाने येथे विसावा घेतला होता, त्यामुळे या गावाचे नाव विठ्ठलवाडी आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीतील खेड्यातील ग्रामीण भागातील नागरिक दर्शनासाठी येतात. भव्य दिव्य महाप्रसाद, चहा, फराळ वाटप गावातर्फे करण्यात येते आणि अनेक दिंड्या गळ्यात विना, टाळ, मृदुंगाच्या तालावर आषाढी एकादशी निमित्त शिस्तबद्ध दिंडी काढली. ज्ञानोबा माऊलींचा गजर, डोक्यावर तुळशी वृंदावन, हाती पताका घेतलेले चिमुकले वारकरी अशा भक्तिमय वातावरणात लहान बालक, नागरिक आणि महिला मंडळी दिंड्यांमध्ये सहभागी होऊन छान विठुरायाचा गजर करत भक्तिमयमध्ये दंग होत्या. एकादशीमध्ये आषाढी एकादशी खूप महत्त्वाची असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथला आषाढी एकादशी म्हणतात. या एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. अशाच महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबवतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असंही म्हणतात. आषाढी एकादशीचा दिवस सर्वांसाठीच खास असतो. वारकरी संप्रदायासाठी हा दिवस दिवाळी इतकाच मोठा असतो. महाराष्ट्रात लाखो वारकरी चालत जाऊन पंढरपुरात विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात. त्यामुळे जो गोरगरीब नागरिक पंढरपूरला जाऊ शकत नाही तो हा प्रति पंढरपूर म्हणून मेहकर तालुक्यातील विठ्ठलवाडी या गावामध्ये दर्शनासाठी येतात. यामध्ये डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरनाथ नागरे यांनी सुद्धा भेट देऊन दर्शन घेतले. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.